आपणा सर्वांचे स्वागत करते व आजच्या बालसभेच्या कार्यक्रमास सुरुवात करते. हा जल्लोष बालकलाकारांचा, हा जल्लोष चिमुकल्यांचा, हा जल्लोष बालकलाकारांचा, हा जल्लोष चिमुकल्यांच्या. शाळेच्या चार भिंतीतून अथांगतेकडे जाणारा हा सोहळा, जिद्दीने संकटावर मात करणारा बालसभेचा हा सोहळा. या सोहळ्यानिमित्त उपस्थित सर्व मान्यवरांचे, विद्यार्थ्यांचे, पालकांचे मी पुनरच एकदा स्वागत करते. आज इथल्या थोरवीला चंदनाचा गंध आला, कौतुकांचा हा किनारा पावलांनी धन्य झाला, कौतुकांचा हा किनारा पावलांनी धन्य झाला. आपल्या स्पर्शाने आजची बालसभा पवित्र करणारे आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय सर्व मान्यवरांचे सहर्ष सहर्ष स्वागत. कोणतेही कार्यक्रम म्हटले तरी सर्वप्रथम अध्यक्षांची अगत्याने निवड करावी लागते. आजच्या बालसभेदिनी या सभेचे अध्यक्ष आरुषी मॅडम राजपूत भूषवतील अशी मी त्यांना विनंती करते.
आत्ताच माझी बालमैत्रीण कावेरी लांडगे हिने अध्यक्ष म्हणून नुकतेच जे नाव घेतले त्यास मी आपल्या सर्वांच्या मते अनुमोदन देते.
तसेच प्रमुख पाहुणे म्हणून गोर सर आपले स्थान भूषवितील अशी मी त्यांना विनंती करते. शाळेचे केंद्रीय मुख्याध्यापक गोर सर यांनी आपले स्थान भूषवावे अशी विनंती करते. सोबतच मंचावर उपस्थित सर्व सन्माननीय गुरुजन वर्ग आणि यांनी सुद्धा आपले स्थान भूषवावे अशी मी सर्वांना नम्र विनंती करते. सर्व मान्यवरांचे जोरदार स्वागत करावे टाळ्यांनी. यानंतर सर्व मान्यवरांनी प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन करावे व कार्यक्रमाचे शुभारंभ करावे अशी विनंती करते.
परीक्षा पास झाले. मग मग काय, मग मला पाचवी शिकायची आहे. तुला माहिती नाही का आपली परिस्थिती? बघू तुझ्या पप्पांना विचारून.
काय ग, काय चाललंय दोघींचं?
काय नाही हो, आपली मुलगी पुढे शिक्षण घ्यायचं म्हणते.
काय ग स्नेहा?
हो पप्पा, मला पुढे शिकायचं आहे.
तुला माहित नाही आपली परिस्थिती गरीब आहे.
माझी मैत्रीण बबली बाजूच्या गावात बसने येते जाते, शिक्षण घेते.
ते मला काही माहीत नाही.
नमस्कार गुरुजी, नमस्कार सरपंच. काय रे सखाराम, का हे काय ऐकतोय मी? तू तुझ्या मुलीला पुढे शिकू देत नाही.
हो गुरुजी, बरोबर आहे तुमची आर्थिक अडचण. आजकालच्या मुली कोणी इंजिनियर झालं, कोणी डॉक्टर झालं, कोणी शिक्षक झालं. तू तुझ्या मुलीला शिकव. तुझी काही आर्थिक अडचण असेल तर आम्ही तुझी मदत करेल. माझी मुलगी स्नेहासोबत जाशील किंवा बबली, तू स्नेहासोबत जाशील का?
हो पप्पा, ही तर माझी मैत्रीण आहे. मला हिच्यासोबत जायला खूप आवडेल. काय ग स्नेहा, येशील का तू माझ्यासोबत? हो, येईल ना बबली. एक मुलगी शिकली, प्रगती झाली. त्यामुळे मुलीला शिकवा, मुलीला घडवा. धन्यवाद.
स्वर्गात आकाश गंगा, हे गंगेला सोनेरी घाट. स्वर्गात आकाश गंगा, हे गंगेला सोनेरी घाट. घाटाला पायऱ्या 100, घाटाला पायऱ्या 100. झाला आनंद आणि बहार, झाला आनंद आणि बहार. घाटाशी लाविला एक एक स्वर्गीय कल्पतरू. घाटाशी लाविला एक एक स्वर्गीय कल्पतरू. तरुला फांद्या 100, तरुला फांद्या 100. झाला आनंद आणि.